आघाव
आघाव सर आणि सगळे पदाधिकारी आणि कर्मचारी आणि आदरणीय शिक्षक मंडळी, बालरंगभूमीचे सगळे पदाधिकारी, सदस्य. खरं तर मला खूप म्हणजे माझ्या शब्दात भावना व्यक्त करता येत नाहीये. इतकं म्हणजे तल्लीन होऊन असं वाटत होतं की सर जेव्हा बोलत होते, राजेभाऊ मगर सर जेव्हा बोलत होते, की त्यांना ऐकतच राहावं वाटतं. कारण की माणूस कसा असला पाहिजे आणि तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, पण प्रथमतः तुम्ही एक माणूस म्हणून चांगले असा. कारण आपण काय कमवतो, आपण कसे आहोत याच्यापेक्षा तुमची कीर्ती, तुमचे काय म्हणतात त्याला, तुमचे दोन शब्द लोकांनी ते प्रेरणादायी शब्द, त्यांना प्रोत्साहन देणारे शब्द जास्त लक्षात राहतात माणसापेक्षा. मला हे सगळं ऐकून असं वाटतं की आपली सुरुवातच आहे आणि मी तुमच्या सगळ्यांपेक्षा खरंच खूप छोटी आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. परंतु बालरंगभूमीसाठी जे काही तुम्ही आमचा सन्मान करता आहात, आमच्या पाठीशी उभे राहिला आहात आणि राजेभाऊ मगर सरांच्या माध्यमातून जे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो, तर मी सगळ्यात अगोदर इंगोले सर आहेत, राजेभाऊ मगर सर आहेत, त्यांना खरंच मनापासून thank you म्हणते की अशा शिक्षण महर्षींना, अशा जे रतन टाटा वगैरे ज्या सरांनी जे काही पेरलं आहे समाजामध्ये, ते आपल्याला ह्या सगळ्यांकडनं जे काही मिळतंय, बघायला मिळतंय की खऱ्या अर्थाने माणूस कसा असला पाहिजे, ही सगळ्यात मोठी पोच पावती आहे की आपल्याला त्यांनी एकदम खूप प्रेरित केलेलं आहे त्यांच्या या सगळ्या ह्याच्यात. मी गेल्या 20 वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे. मला अनेक अवॉर्ड सुद्धा मिळाले. माझं मुंबई विद्यापीठामध्ये नाट्यशास्त्रामध्ये डिग्री झाली आहे. या सगळ्या प्रवासामध्ये मला अनेक माणसं भेटत गेली आणि ती मला समृद्ध करत गेली. त्यातले सर तुम्ही एक आहात. माझ्या आयुष्यातलं खरंच हा अविस्मरणीय क्षण आहे की तुम्ही आम्हाला खरंच की तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे म्हणून सगळ्या पद्धतीने जे काही तुम्ही सहकार्य करत आहात, प्रोत्साहन देत आहात, कौतुकाची थाप पाठीवर देत आहात, ते खरंच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही बालरंगभूमी जी आहे ती 27 जिल्ह्यांमध्ये काम करते. जालना जिल्ह्यामध्ये 25 सप्टेंबर 2024ला आपण जालन्यामध्ये त्याची शाखेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आपण 5 उपक्रम घेतले. इतिहास महाराष्ट्राचा, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे असतील, त्यानंतर आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर आम्ही 5 कला प्रकार CTMK विद्यालयामध्ये मुलांना शिकवले होते. त्यानंतर कला संस्कार शिबिर हे कनेरी मठ कोल्हापूरला आपण काही मुलं जालन्याचे घेऊन गेलो होतो. त्यानंतर पुण्याच्या संमेलनामध्ये आपण काही शाळा घेऊन गेलो होतो, ज्यामध्ये नूतन विद्यालय आहे, कस्तुरबा गांधी मंठा त्या शाळेलाही आपण घेऊन गेलो होतो. उद्देश हाच आहे की आपण जे काही शिकलो, आपल्याला आपल्या प्रवासात ज्या काही अडचणी आल्या त्या आपल्या मुलांना आल्या पाहिजे नाहीत. पुणे मुंबईला नाट्यगृह आहेत, मोठे मोठे रंगमंच आहेत, पण आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत त्यांना व्यासपीठ नाहीये, त्यांना रंगमंच नाही. एक मी जे फुलंब्रीकर नाट्यगृह होतं ते सुद्धा मोडकळीला आलेले, त्याचे दुरुस्तीकरण नूतनीकरण अजून झालेलं नाही. पण मग आपल्या मुलांसाठी काय, त्यांचं व्यक्तिमत्व कसं घडणार, त्यांच्या पालकांशी भावनिकरित्या ते कसे कनेक्ट होणार, हा विचार बालरंगभूमी करते. आपण दिव्यांग महोत्सवही घेणार आहोत पुढच्या महिन्यामध्ये, की दिव्यांग मुलांना सुद्धा कॉन्फिडन्स आला पाहिजे की आपण यांच्यापेक्षा वेगळे नाहीये, आपणही आपल्यातही तो स्पार्क आहे, आपल्यातही गट्स आहे आणि आपण सुद्धा अतिशय उत्तम कलाकार होऊ शकतो. असं हे सगळं बालरंगभूमीचं स्वरूप आहे. किल्ले बनवणे, सैनिकांसाठी ग्रीटिंग कार्ड बनवणे, असे विविध उपक्रम आपण बालरंगभूमीच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि मी एक कलाकार या नात्याने माझा जन्म, माझा पहिला श्वास मी जालन्यामध्ये घेतला आहे. माझा जन्म, माझं शालेय शिक्षण, माझं महाविद्यालयीन शिक्षण आणि माझं PhD research सुद्धा ह्याच याच्यामध्ये सुरू आहे, आपल्याच क्षेत्रामध्ये सुरू आहे. तर मी माझ्या मातीसाठी, माझ्या जालन्यासाठी काय करू शकते आणि ते मी केलं पाहिजे, कारण कोरोनाने आपल्याला सगळ्यांना दाखवून दिलेले की माणसाचं आयुष्य किती आहे आणि आपल्या हातात काय असतं. निसर्गाच्या पुढे आपल्या, तर मग आपण जोपर्यंत जिवंत आहोत आपण काय करू शकतो इतरांसाठी, एकमेकांचा हात हातात घेऊन आपण पुढे कसं जाऊ शकतो, विद्यार्थ्यांना जो कॉन्फिडन्स कसा देऊ शकतो, जसं की भाषेला घेऊन न्यूनगंड असतो किंवा मी याच्यापेक्षा कमी आहे हा जो आहे, तर तू बेस्ट आहे आणि हा तुझा रंगमंच आहे, त्याचं जे भावविश्व आहे, त्याच्या ज्या अवस्था आहे कुमार अवस्थेपर्यंत, ह्या समजून उमजून आपल्याला त्याच्यासारखंच होऊन त्याच्यातलं बाहेर काढायचं आहे. आणि तुम्ही सगळे आमच्या सोबत आहात सर, आपण अतिशय उत्कृष्ट काम होणार आहे आणि सुरुवात अतिशय दणक्यात झालेली आहे. आणि राजूभाऊ मगर सर असतील, इंगोले सर असतील, यांनी जी रात पहाट एक करून डे नाईट करून रात्री 12 पर्यंत ते लिस्ट बनवत होते, म्हणजे एवढं कोणीच करत नाही सर. आतापर्यंत तरी मी नाही पाहिलं की एवढ्या तन्मयतेने एवढं झोकून देऊन आणि वाहून देऊन जे काम असतं ना, खरंच तुम्ही जे म्हणाला महात्मा ज्योतिबा फुले किंवा त्यांनी तुम्हाला जी उपाधी दिली बाबा आमटे, तर खरंच ही समर्पक आहे आणि अतिशय मार्मिक आहे, अतिशय परफेक्ट बसणारी ही आहे. त्यामुळे मला खरंच I am really very grateful आणि मला खरंच खूप धन्यवाद सगळ्या बालरंगभूमी परिवारातर्फे. डॉक्टर सय्यद अमजद सर आहेत, यांनी या बालरंगभूमीमध्ये खूप त्यांचं मोठं काम आहे. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्लीला त्यांचं चिल्ड्रन थिएटरमध्ये पूर्ण आपल्या महाराष्ट्रातून जाणारे एकमेव senior expert doctor Syed Amjad sir आहेत. त्यांनी बालरंगभूमीवरच PhD केलेली आहे, मराठवाड्यातील बालरंगभूमी, आणि त्यांनी बालरंगभूमीची संकल्पना आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्याबद्दल मी अमजद सरांचं सुद्धा खूप मनापासून धन्यवाद करते की जालना जिल्ह्याच्या मुलासाठी त्यांचंही खूप मोठं योगदान आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा एवढा सन्मान केला, माझं कौतुक केलं आणि मला खूप स्पेशल फील करवलं, त्यामुळे thank you so much. धन्यवाद सर, thank you.